कन्याला रिझल्ट आलाय तो.
माझं नाव यामिनी योगेश वैद्य. माझ्या मुलीला पॅराथायरॉइडचे ग्लँड होती. तिचं ऑपरेशन झालं, पण ती चालू शकत नव्हती. आम्ही तिला माझ्या बहिणीनी म्हणजेच मंजिरी योगेश वैद्यांनी अमृत ज्यूसचं सांगितलं. मग मी तिला सुरू केलं, तर ती आता खूप छान चालतीये आणि ती
तिथे
खूप पॉझिटिव्ह झालेली आहे. ती एका ठिकाणीच बसून राहायची, पण आता ती सगळीकडे घरभर फिरते. ती तिची स्वतःची स्वतः कामं सुद्धा करू शकते. अमृत ज्यूस खूप छान आहे, सगळ्यांनी घ्यावं.
Wow, great. तू काय बोलू शकते बाळा अमृत ज्यूस बद्दल?
अमृत ज्यूस खूप छान आहे. मला याने खूप फरक पडला. मी आधी एका जागेवर बसून होते, पण ज्यूसने छान चालायला लागले.
Wow, okay.
Thank you Amrit juice आणि thank you मावशी.
ओके, थोडं चालून दाखवते बाळा.
हा.